जय रामकृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण.
तर तीर्थक्षेत्र केंदूर या गावातली मंदिर आपण बघतोय आणि कान्हूराज महाराजांचं आत्ताच आपण वेगवेगळे मंदिर म्हणजे त्यांचं समाधी मंदिर, त्यांचं राहता वाडा आणि तसंच भागीरथी कुंड आणि हे जे ठिकाण आहे ते अत्यंत महत्वाचं ठिकाण आहे आणि गावातल्या ह्या काकांकडून आपण त्या संदर्भातली माहिती जाणून घेणार आहे. तर हे छोटंसं मंदिर कशाचं आहे?
संत कान्हूराज महाराजांची तपोभूमी तपोभूमी म्हणून मानली जाते.
हा.
महाराज हे नित्यनियमाने रोज इथं नित्यनियमासाठी तपश्चर्या करायला इथेच बसायचे आणि नंतरच्या मग लोकांनी हे सगळं ओटे वगैरे नवीन केलंय.
हम्म. हम्म.
पहिला या वृक्षाचा तिथं त्या ध्यानस्थ व्हायचे आणि मग हा म्हणजे एकांतवासाला त्यांना तपश्चर्यासाठी म्हणजे ते त्यांचीच ही भूमी होती.
हम्म. हम्म.
या भूमीमध्ये येऊन ते ध्यानधारणा करायचे.
बर, या जागेचं नाव काय?
पिंपळखोरी म्हणून या जागेला
ओळखलं जातं.
ओळखलं जातं.
पिंपळखोरी याचा अर्थ काय नेमका?
खोरी म्हणजे दोन्ही डोंग डोंगरांचा जो संगम आहे असा झालेला आणि ते ते ठिकाण हे तळामधलं आहे आणि आजूबाजूने दोन्ही सर्व बाजूने डोंगर आणि ध्यानाला एकदम चांगली भूमी म्हणून महाराज या ठिकाणाला येऊन एकांतात असं
हा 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 साधारण महाराजांनी किती वर्ष या ठिकाणी तप केलं?
त्या म्हणजे जन्मताच जन्मानंतर इथे येऊन आता ते मुळात योगी पुरुषच होते आणि त्यांनी ही ध्यानधारणा इथे येऊन करायची.
हम्म.
इथे काही कुठलाही का प्राणी असायचे, मोठमोठे झाडी झुडपं, खूप एकांत वास असायचा इथं त्यावेळी.
बरोबर.
आणि प्राणी पण मोठमोठे हिंस्र प्राणी वगैरे असायचे, पण त्यांना कधी हिंस्र प्राण्यांनी कधीही बी त्रास नाही दिला. अशी इथं त्यांना त्यांच्या समोर येऊन बसायचे आणि त्यांना तो सगळं म्हणजे ते प्राणी सुद्धा पूर्वी त्यांचं एकमेकाचे काही ऋणानुबंधन असल्याशिवाय ते एवढे शांत नम्र होत नव्हते महाराजांना.
बरोबर. अं, महाराजांना कुठल्या कुठल्या सिद्धी प्राप्त होत्या किंवा कु- काय काय साधना करायचे महाराज, आणि त्यांच्या दिनक्रमात ते अं, काशीला जायचे किंवा आणून ठिक काय कोणकोणत्या ठिकाणी आणि हे कशा प्रकारे शक्य व्हायचं त्या?
कान्होपाठक म्हणजे हे शिवाचाच अवतार होता. त्यांना दोन पत्नी होत्या आणि त्या त्यांचं अतिथी देवो भव हे त्यांचं म्हणजे हा ब्रीद वाक्य होतं.
हृदयवासी.
आणि तेही आपले रोज नित्यनियमाने काशीला जायचे आणि माहूरगडला जायचे. काशीला काशी विश्वनाथाला गंगेचं स्नान वगैरे करायचे. त्यांनी त्या काशीच्या ठिकाणी महाराजांचा गायघाट म्हणून गंगेच्या पात्राला आहे. आणि ति तिथे अशी घटना घडली की महाराज गंगेचं पाणी घेऊन घाटावर काशी विश्वनाथाला पा पाणी घेऊन निघाले घालण्यासाठी. तर तिथल्या जी त्रास देणारी जी लोक होती तर ते आपले का काठावर बसले होते आणि त्यांचे ते ब पगडी आणि पंचा, जानवं, रुद्राक्षाची माळ हा त्यांचा पेहराव पाहून आणि आपली टिंगल मस्करी वगैरे केली. त्यांनी त्यांना त्रास द्यायचा म्हणून त्या ठिकाणी एक गाई कापली त्या घाटावर. आणि ते महाराज आपले जे ब तांब्या किंवा गडवा काय असेल त्यावेळी ते पा पाणी काशी विश्वनाथाला घेऊन गेल्यानंतर ते असं दृश्य पाहून त्यांनी त्या गाईच्या शिरावर टाकलं तर ते विलग झालेलं मुंडकं आणि धड शरीर ते आपोआप त्यांनी जे हे गमलं, मग ती गाय उठून बसली. आणि मग त्यांनी जे त्रास देणारे होते त्यांनी त्यांचं ते आश्चर्य पाहून त्यांना नतमस्तक झाले. अशी महाराजांची काशीमधली ख्याती आहे. आज आपल्याकडं अमावस्यानंतर महिना बदलतो आणि काशीमध्ये पौर्णिमानंतर महिना बदलतो. ही त्यावेळचा जो झालेला बदल आहे तो आजही बी काशी क्षेत्रा क्षेत्रात जर गेलं, चौकशी केली तर पौर्णिमानंतर महिना बदलतो. आणि असं त्यांचा जो नित्यक्रम होता इथं ध्यानधारणा करायचा आणि रेणुका मातेला जायचे. रेणुका मातेला गेल्यावर माहूरगडच्या आणि तिथं सुद्धा देवी साक्षात प्रसन्न व्हायची, आशीर्वाद द्यायची महाराजांना.
माहूरगडचे.
आणि मग असं ये जा ये जा करता वय वयानुसार महाराजांनी म्हटले आता काय देवी मी येऊ शकत नाही. तर रेणुका माता ही महाराजांच्या बरोबर आली पाठीमागे. तर कनेरसर या ठिकाणी कन्हेरी बेट होतं. त्या कन्हेरी बेटामध्ये म्हणून त्या गावाला कनेरसर म्हणून हे नाव मिळालं.
बर.
आणि पुढं तो जो झरा होता तिथं, म्हणजे जो पाण्याचा ओघ होता, त्या ओघात त्या देवीचे जो पैंजण होते पायामध्ये, त्या पैंजणाचा आवाज बंद झाला म्हणून महाराजांनी त्यांना पहिलंच सांगितलं होतं की तुम्ही मागं पाहायचं नाही, मी तुमच्या बरोबर.
हम्म. हम्म. बरोबर. देवीने आधीच सांगितलं होतं. हा.
हा देवी हा देवीने सांगितलं होतं, पण ते आवाज येईना म्हणून महाराज पाठीमागं पाहिलं. मग ती देवी त्याच ठिकाणी थांबली. कनेरसर या ठिकाणी फार प्राचीन मंदिर महाराजांच्या काळामध्ये स्थापन केलेलं आहे.
आणि त्याचबरोबर हे जे ठिकाण आहेत, काशी असेल तसेच माहूरगड आणि नंतर ना हे केंदूर, तर रोजचा दिनक्रम हे महाराजांना एवढ्या लांब कसं काय, कोणत्या म्हणजे कोणत्या बळावर एवढ्या हे जायचे ते?
कान्हूराज महाराज हे महान संत होऊन गेले. त्यांनी त्यांना या ज्या तपश्चर्येच्या बळावर त्यांना ज्या रिद्धी सिद्धी ह्या प्राप्त झाल्या होत्या आणि मग त्यांनी हा देवकार्यामध्ये ज्या रिद्धी सिद्धींचा उपयोग करायचा, इतर ठिकाणी अजिबात कुठेही झालेला नाही त्यांच्या हातून. म्हणून एवढं लांबचं जे अंतर आहे ते देवीचं नामस्मरण केले की ते आपोआप गावाच्या बाहेर जायच्या आणि देवीचं काशी विश्वनाथाचं स्मरण केलं की आपोआप त्यांचा आकाशमार्गे त्यांचं गमन व्हायचं आणि त्यामुळं मग त्यांना ते एवढं जे ते ठरलेल्या वेळा असतील त्या वेळेप्रमाणे ते सर्व घरी घरी यायचे अकरा वाजता आणि नंतर मग ध्यानधारणा करायला दिवसभर या ठिकाणीच पिंपळखोरीमध्ये ध्यानस्थ व्हायचे.
बर, तर हा हे जे मंदिर आहे ते साधारण कधी बांधण्यात आलं?
ह्या मंदिराला एक पाच सहा सात आठ वर्ष झाली असतील, सात आठ वर्ष.
हम्म. त्याआधी इथं फक्त ह्या पिंपळाच्या झाडाखाली ह्या मूर्ती होती थोडक्यात.
हा मूर्ती म्हणजे शेंदूर लावलेले असे चार पाच दगड होते आणि एक मुख्य दगड होता असा.
हा. हम्म. हा हा हा.
आणि इथं म्हणजे गायरान म्हणून ही जी गुराखी गाया म्हशी वगैरे चारायला यायचे आणि मग ते इथं आपले एकत्र बसायचे.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि मग महाराजांचे त्यातही बी काही भक्त झाले.
हम्म. कुंड नेमकं क- कशाचं आहे आणि याचं नाव वगैरे किंवा माहिती काय ती सांगा.
या या तीर्थाला तीर्थ ठिकाणाला मनकर्णिका म्हणून नाव आहे.
बर.
महाराजांनी इथं ज्या टायमाला ध्यानस्थ व्हायचे या इथं येऊन हा पिंपळखोरीमध्ये, तर आपण पाण्याची सोय म्हणून त्या अगोदर हे तीर्थ होतच, पण पाण्याचा झरा तो इथं तयारच होता.
हा. पिंपळखोरीत. हा.
कितीही दुष्काळ पडला तरी इथं पाणी हे राहतच.
बरं, आता इथून थोड्या बाजूला तिकडे कॅमेरा करा. एक तिथलं कोट कुठलं ठिकाण आहे तिथं?
ते पण असाच झरा आहे. मनकर्णिकाचं खरं ठिकाण ते आहे, त्याचंच ही दुसरी स्टेप आहे.
हम्म.
म्हणजे ते उंचावर आहे, हे त्यापेक्षा खाली आहे आणि त्यापेक्षा ते पिंपळाचं जे ठिकाण आहे ते ते अजून खाली, म्हणजे असा जो उतार आहे, पण हे पाणी नाही लवकर आटत.
हा. हा. हा, ते अजून खाली. हा. त्या तिथल्या झऱ्याबद्दल एकदा माहिती द्या.
तो पर म्हणजे.
येतीलच अशी माझी पूर्ण खात्री आहे.
बरोबर.
आणि ते अनुभव घेण्यासाठी ह्या ठिकाणी चार चाकी यावा आणि समधी भक्त मंडळी या ठिकाणी यावा हीच अपेक्षा आहे हात जोडून. तर प्रत्येक माणूस ह्या ठिकाणी यावा ही एक अपेक्षा आहे. आणि सेवा केल्याच्या नंतर महाराज मेवा देतीलच ही पूर्ण खात्री आहे मला, कारण मी स्वतः अनुभवलेलं आहे.
बरोबर.
ज्या महाराजांनी आमुष्याची पौर्णिमा केली काशीमध्ये,
हम्म.
जे महाराज इथं सेवा करीत असताना तपोभूमीमध्ये तप करीत असताना काशीमध्ये जर सिद्धीच्या द्वारे जर काशीमध्ये प्रवेश करीत असतील किंवा माहूरगडला जात असतील तर प्रत्येक जर भक्तांनी त्याचा अनुभव घेतला तर ते पूर्ण होऊ शकतो.
एवढं केलं किंवा माहूरगडला जात असतील. बरोबर.
कारण केल्याने होत आहे, आधी केलेच पाहिजे तर ते केलं पाहिजे.
बरोबर. बरोबर.
तर एवढं बोलतो मी, थांबतो.
हा.
रामकृष्ण हरी.
तर म्हणतात की देवाकडे जाताना काही मनात असू नये किंवा आपण जे मागणं मागतो आपल्याला हे पाहिजे ते पाहिजे, निस्वार्थ भावना काय असते, तर हे खरंच या काकांकडून. कारण आम्ही जे वाट पाहिली येताना की साडे तीन ते चार किलोमीटरचा टप्पा आहे, अत्यंत खडकर खडतर आहे, जिथं पायी येणं तर मुश्किल, गाडी कशी कशी आणली ते माहिती आहे, पण यांची नैमित्तिक रोजची दैनंदिन पूजा आहे. आणि एक शेवटचा प्रश्न राहिला की इथं अन्नदान किंवा काही होत आहे का आत्तापर्यंत, म्हणजे वर्षात क- कोणत्या तिथीला होतं इथं या ठिकाणावर, किंवा मोठं काही कीर्तन वगैरे काही भजन कधी अ, असतं?
इथं वारकरी संप्रदायामधले लोक या ठिकाणी कोजागिरी पौर्णिमा त्यावेळेस या ठिकाणी जेवणाचा आणि भजनाचा कार्यक्रम होतो या ठिकाणी.
हम्म. बर.
या ठिकाणी भंडाऱ्याचा कार्यक्रम असतो त्या ठिकाणी, त्यावेळेस कीर्तनाचा कार्यक्रम होतो. म्हणजे आणि अनेक असे कार्यक्रम व्हावा या ठिकाणी, रस्ता व्हावा, कार्यक्रम व्हावा ही अपेक्षा आहे.
बरोबर.
आणि कान्हूराज महाराज किंवा माऊली ज्ञानेश्वर माऊली की पांडुरंगाच्या रूपामध्ये काय सांगतात की तुम्हाला चांगलं करायची गरज नाही, काय तुमचं कर्म चांगलं पाहिजे, तुमचं जसं कर्म असेल तसंच होणार, चांगलं करायची गरज नाही, आपोआपच चांगलं होईल.
बरोबर. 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 होय.
मी ज्ञानेश्वरी दररोज पूजा झाल्याच्या नंतर वाचतो, तर त्या ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं की तुम्हाला चांगलं करायची गरज नाही, जर तुमचे कर्म चांगलं पाहिजे, आपोआप आपोआप तुमचं चांगलं होईल.
जीवनात आपोआप चांगलं घडत चाललं. बरोबर. हा त्यांचा मोला मोलाचा संदेश देण्याचं काम आहे काकांनी केलेले. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
ते अडवल्यामुळं
हम्म.
हे दिसतं म्हणजे हे म्हणजे इथे आहे ना पूर्वी मोठा यज्ञासारखं हे झालेलं असलं पाहिजे.
हा. हम्म. हा हा
त्यामुळं इथं ही जी डावऱ्याची जागा आहे का म्हणजे या याची, तर ती ती माती म्हणजे पूर्ण पांढरी तेवढ्या पुरती आहे.
हा. अच्छा अच्छा.
आणि ही इकडची जी माती आहे अशी काळी ही वाहून आलेलं रेताड, म्हणजे काय आता ही पाणी संपत चाललं, मग इथल्या गुराख्यांनी वगैरे काढले आता गाळ बीळ.
बरोबर आहे. हम्म. हम्म.
थोडक्यात काय सांगायचं तुम्हाला, ही जी माती आहे ना, ही जी माती अशी ही पांढरी आहे.
हा हम्म.
हो.
हा
आणि ही जी याची जी माती दिसते ना आता हे डोंगरावर आलेला,
हम्म हम्म.
हा हा
हे कसं लालसर
हम्म.
हा.
हे खाडाचं दिसतं, तर इथली ही पांढरी म्हणजे जसं नाही का आपण याला हा हा कुंड आहे.
पांढरी पांढरी. हा कुंड आहे का?
आता ते गाडलं ना हे पाण्याच्या याच्यामुळं असं डवरा होता, असं कडनी दगड.
हम्म.